नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पर्यावरण दिनानिमित्त अतिशय सोपे, सुंदर, दमदार असे भाषण बघणार आहोत. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सुप्रभात. आज आपण सर्वजण पर्यावरण दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र जमलो आहोत. पर्यावरण म्हणजे आपल्याला मिळणारे निसर्गाचे वरदान. झाडे, नद्या, जंगल, प्राणी, पक्षी, माती आणि हवेचा समावेश आपल्या पर्यावरणात होतो. आपले जीवन या सगळ्यांवर अवलंबून आहे. पर्यावरण दिन का साजरा करतो हे आपल्याला माहीत आहे का? कारण निसर्गाचा आपण किती वापर करतो, पण त्याची काळजी मात्र घेत नाही. झाडे तोडणे, पाणी वाया घालवणे, प्लास्टिकचा वापर करणे यामुळे आपल्या पर्यावरणाला हानी पोहोचते. आपण काय करू शकतो? जास्तीत जास्त झाडे लावूया, पाणी वाचवूया, प्लास्टिकचा वापर कमी करूया, कचरा नेहमी योग्य ठिकाणी टाकूया. जर आपण ही छोटी पावले उचलली तर आपले पर्यावरण स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायक राहील. तर मग मित्रांनो, आज आपण एक वचन देऊया की आपण निसर्गाची काळजी घेऊ आणि पर्यावरणाचे रक्षण करू. धन्यवाद. पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा. जय हिंद, जय भारत.